समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
दी प्राथमिक शिक्षक बँक कोल्हापूर सत्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आज संपन्न झाली. या सभेमध्ये विद्यमान चेअरमन यांनी एकाधिकारशाहीनं, दंडुकशाहीनं त्यांनी आजची सभा पार पाडण्याचा प्रयत्न केला. मी जिल्हा अध्यक्ष प्राथमिक शिक्षक संघ या नात्यानं त्यांचा या ठिकाणी मी जाहीर जाहीर असा निषेध करतो. सभासदांच्या कोणत्याही विचाराला त्यांनी थारा दिला नाही, कोणत्याही सभासदाला स्वतःचं मत मांडायला दिलं नाही. कारण या संचालक मंडळाने गेल्या वर्षभरात केलेला कारभार हा अतिशय संस्थेला घातक असा हा कारभार केलेला आहे. कमी झालेली कर्ज, कमी झालेली ठेवी या सर्वाचा परिणाम असा झालेला दिसतो की सभासदांचा विश्वास या मंडळीने गमावलेला आहे. त्याबद्दल या सर्व संचालक मंडळाचं मी जाहीर असा निषेध करतो. कारण यांनी कोणत्याही तरतुदी न करता नफा दाखवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कर्जावरील व्याजसुद्धा त्यांनी मासिक प्रति महिन्याला दोन वेळा मुद्रीकरण करून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कर्जे कमी झाली, ठेवी कमी झाल्या, उत्पन्न कमी होणं हा गणितशास्त्र सांगतं, परंतु यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. याचा अर्थ व्याजाची आकारणी चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. विद्यमान संचालकांनी सातशे वरून पंधराशे रुपये वर्गणी करण्याचा हेकेखोरपणा स्वतःचा करून घेतला. सभासदांना सभासदांच्या विरोधात जाऊन हा निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय सगळ्यात वाईट गोष्ट की शिक्षकांची बँक असून सुद्धा अहवाल वाचन अवघ्या एक मिनिटामध्ये करून ही सभा गुंडाळण्याचा प्रयत्न संबंधित चेअरमनने केलेला आहे. त्यांचा त्यांनी केलेल्या या कृत्याचा मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.